Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहरातील उद्योजक अफझल शेख यांच्या कार्यालयावर छापा. Ahilyanagar शहरातील चर्चित उद्योजक अफझल शेख यांच्या माळीवाडा बस स्थानक शेजारी असलेल्या एसीएस नामक कॉन्ट्रॅक्टर या कार्यालयावर आज बारा ऑगस्ट रोजी सकाळी छापा टाकून शहरात खळबळ उडवून दिली. सकाळच्या शांत वातावरणात अचानक पोलिसांचा शस्त्रधारी ताफा आणि अधिकाऱ्यांची वर्दळ सुरू होताच परिसरात लोकांची गर्दी जमली. अवघ्या काही क्षणात अधिकारी कार्यालयात घुसले आणि आतमध्ये कागदपत्रांची, आर्थिक व्यवहारांची आणि संबंधित पुराव्यांची चाचपणी सुरू केली. विश्वसनीय सूत्रांच्या माहितीनुसार सदर कारवाईत मोठ्या आर्थिक गैरव्यवहाराचे धागेदोरे शोधले जात आहेत. या छाप्यामुळे व्यावसायिक वर्तुळात चांगलाच भूकंप आला असून पुढील काही तासांमध्ये मोठी उघडकीची शक्यता व्यक्त केली जात आहे. नेमकी कारवाई ही कोणत्या विभागाने केली याची ठोस अशी माहिती उपलब्ध झाली नाही. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.